नितीन शिरगुरकर पुरस्कृत युनियन जिमखाना आयोजित पाचव्या बेळगाव प्रिमियर लीग टी ट्वेंटी क्रिकेट चषक स्पर्धेचे उद्घाटन मंगळवारी सायंकाळी कॅम्पमधील युनियन जिमखाना मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडले. प्रारंभी प्रमुख पाहुणे नितीन शिरगुरकर व उपस्थित मान्यवरांनी फुगे आकाशात सोडून पाचव्या बीपीएल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चषकाचे अनावरण करण्यात आले.
It's a wonderful bike that has been sponsored by the Suzuki Manik Bag. It's a Gixxer one fifty-five c c, costing more than one hundred fifty thousand.
यावेळी स्पर्धा पुरस्कर्ते नितीन शिरगुरकर म्हणाले, खेळाडूंनी राज्यातील इतर जिल्ह्यात होणाऱ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊन आपले कौशल्य दाखवावे आणि आपली गुणवत्ता दाखवून निवड सदस्यांचे लक्ष वेधून घ्यावे. खेळाडूंनी शिस्त, दृढनिश्चय आणि झोकून देण्याच्या वृत्तीने आपली योग्यता दर्शवावी, असे त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले.
टॅलेंट प्रचंड आहे पण जिद्द कमी आहे. सगळी मुलं टुर्नामेंटला मस्त खेळतात, परफॉर्म करतात, जबरदस्त सेंचुरीज, काय what ever run score, सगळं छान असतं, पण पुढे बेंगलोरपर्यंत का पोचत नाहीत? तर मुलांच्यामध्ये ती ॲम्बिशनच नाही आहे की तिकडे जाऊन आपण खेळावं. इकडच्या टुर्नामेंट झाल्या की तिकडे तुम्हाला लीगसाठी या रे या रे या रे म्हणून बोलवावं लागतं. म्हणजे हे अल्पसंतुष्ट आहे तुम्ही म्हणायचं की तुमच्यात जिद्द नाही, आत्मविश्वास नाही किंवा ॲम्बिशन नाही म्हणायचं, हे मला समजत नाही.
यावेळी संजय कडोलकर, महेश फगरे, दीपक पवार, मिलिंद भातकांडे, शील मिर्जी यांच्यासह जिमखाना अध्यक्ष चंद्रकांत बांडगी आदी उपस्थित होते.
लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.